नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, एस टी महामंडळाची भरती जाहिरात काय येत नाही, काय येत नाही? सरकारने खूप जास्त राडा करून ठेवला आहे. अजून भरतीची डेट पुढे दिलेली, टेंडरच त्यांचं फिक्स नाही. टेंडर आज येणार, उद्या. लास्ट अपडेट तेवीस जानेवारीला देणार होते, तेवीस ला फिक्स करणार होते, तिथं पण माती खाल्ली. आता त्यांनी डायरेक्ट फेब्रुवारी मध्ये दिले. नेमकं ही जाहिरात कधी येणार आणि याचे कारण काय विलंब होण्याचं, आजच्या व्हिडिओमध्ये हेच पाहणार आहे. कारण पाहणं गरजेचं आहे, म्हणजे आपल्याला सवाल खरा खडा करण्यासाठी काही गोष्टी जाणून घेणं महत्वाचं. मित्रांनो, व्हिडिओ तो त्यामुळे शेवटपर्यंत पहा. भरती पुढे का जात आहे आणि जाहिरात कधी येणार हा प्रश्न आहे. एस टी महामंडळातल्या ज्या सतरा हजार चारशे पन्नास जागा आहेत मित्रांनो, त्याच्यामध्ये तुम्हाला कधी, काय, कुठे, कसं भरतीचं सगळं अपडेट वेळोवेळी तुम्हाला देणार आहे मित्रांनो. ठीक आहे, तर दुसरा विषय असा आहे, कारण काय आहेत? तर सरकारचा अंतिम निर्णय बाकी. आता इथे तीन याच्यामध्ये काम विभागलं जात असतं, वित्त विभाग, परिवहन विभाग आणि मुख्यमंत्री कार्यालय. याच्याकडून परमिशन येणं गरजेचं असतं. वित्त विभागाकडून त्यांचं जे परमिशन असतात ऑफिशियली, परिवहन म्हणजे तुमचं एस टी महामंडळाचं जे विभाग असतं त्याच्यातून, आणि सगळ्यात महत्वाचं सीएम म्हणजे मुख्यमंत्री कार्यालयातून फायनल जे काय आहे तुमचं भरतीचे ऍड रिलीज करण्यासाठी ऑर्डर मिळत असते. ते इथे गडबड होत आहे, कारण तो त्यांचा अंतिम निर्णय बाकी आहे. तो अंतिम निर्णय कशासाठी बाकी आहे? तर दुसरा पॉइंट आहे, कशासाठी बाकी? कॉन्ट्रॅक्ट की परमनंट. आता इथे बऱ्याच संघटनांनी, आपण इवन आपल्या संघटनांनी, आपल्या विद्यार्थी मित्रांनी, विविध क्षेत्रातल्या विद्यार्थी मित्रांनी यांना जोरदार विरोध केला होता की ही भरती परमनंटच पाहिजे, कॉन्ट्रॅक्ट बेस भरती नकोय आम्हाला. कारण की काय, तीन वर्षानंतर काय करायचं परत? करिअर दुसरंही चॉईस करता येत नाही, दुसऱ्या करिअरचा फोकस करता येत नाही, अभ्यास करता येत नाही. तीन वर्षानंतर डायरेक्ट करिअर बाद असणार आहे तुमचं. म्हणजे असं नाही लाईफ बाद, पण करिअरला तुम्हाला थोडं तीन वर्ष लॉस होतं इथं. म्हणून संघटनांनी, विद्यार्थी मित्रांनी, सामाजिक संघटना असतील, शैक्षणिक संघटना असतील आणि एमपीएससी धारक जे विद्यार्थी असतील, इव्हन जे या परीक्षा इच्छुक उमेदवार आहेत, त्यांनी कडकडून विरोध केला होता. ही कॉन्ट्रॅक्ट बेस आम्हाला बिलकुल नकोच, आम्हाला पाहिजे तर परमनंट. परमनंट का? कारण की इथं कायमसेवी, कायम स्वरूपी तुम्ही सेवा देऊ शकता महाराष्ट्र मंडळाला. तुमचं फ्युचर इथे सेट आहे आणि तुम्हाला इथे फॅसिलिटी भरपूर मिळणार आहे. तर म्हणून परमनंट भरती करण्याचा आग्रह होता. हा झालं दुसरं कारण भरती लेट येण्याचं. ठीक आहे, म्हणजे याच्यावर सरकारचा अभ्यास सुरू आहे थोडक्यात. परमनंट घ्यायची का कॉन्ट्रॅक्ट बेस? परमनंट घेतली का सरकारला परवडेबल आहे का? परमनंट घेतली तर आणि कॉन्ट्रॅक्ट मध्ये घेतली तर सरकारला परवडेबल आहे का? सरकार फक्त त्यांचाच फायदा करतं, विद्यार्थ्यांशी त्यांच्याशी काही घेणं देणं नाहीये. म्हणून त्याच्यावर अंतिम टप्प्यात निर्णय सुरू आहे. आणि तिसरं सगळ्यात महत्वाचं, निवडणूक आचारसंहिता व प्रशासकीय अडचण अडथळे.
स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका सुरू होतात. आज म्हणजे पंधरा तारखेला विद्यार्थी मित्रांनो महानगरपालिकेच्या निवडणुका झालेल्या, त्याचे निकाल आज लागणार आहेत. म्हणजे काल निवडणुका झाल्या, आज निकाल फायनल लागतील मित्रांनो. याच्यामुळे शासनावर प्रचंड प्रमाणात कामाची जबाबदारी आहे. पोलीस प्रशासन असेल, त्याच्यानंतर जे काही विभागीय मोठ्या लेवलचे अधिकारी असतील त्यांच्यावर वेगळा लोड आहे आचारसंहिता आणि निवडणूक आयोगाचा, निवडणूक प्रोसेसचा, इलेक्शन प्रोसेसचा थोडक्यामध्ये. ठीक आहे. याच्यामुळे काय झालं, शासकीय कर्मचारी जे काय आहेत त्यांना निवडणुकीच्या कामामध्ये गुंतवण्यात आलेलं आहे. दुसरं, आचारसंहितेमध्ये सहसा कुठल्याही जाहिराती येत नाहीत, हा नियम तुम्ही सरळ साधा माहिती असायला पाहिजे मित्रांनो. आचारसंहिता हा जर ती फायनल सीएम ऑफिस मधून जर तिला मान्यता प्राप्त ऑलरेडी असेल त्यावेळेस इथं आचारसंहितेत निवड जाहिरात ही रिलीज होऊ शकते. परंतु याचं फायनलच काय नाही अजून, कधी रिलीज करायची कधी घ्यायची. आता पाच महिन्याचा कालावधी उलटत आलाय, तोपर्यंत अजूनही शासनाचं तेच आहे, तारीख वर तारीख, तारीख वर तारीख, तारीख पे तारीख देतील लेकिन इंसाफ नाही देते मित्रांनो. ठीक आहे, इथं प्रशासकीय अडथळे हा एक महत्वाचा कारण आणि मुद्दा आहे मित्रांनो. चौथा पॉइंट आहे आर्थिक तरतूद, सगळ्यात महत्वाचा पॉइंट आहे. कारण की काय असणार आहे मित्रांनो, परमनंट असो किंवा कॉन्ट्रॅक्ट वरती असो, त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात सरकारी कोट्यातून कर्मचाऱ्यांना पगार जाणार आहे, त्यांच्या बाकीच्या फॅसिलिटी आहेत. परमनंट सारख्या नसल्या तरी कॉन्ट्रॅक्ट बेसमध्ये सुद्धा बऱ्याच फॅसिलिटी असतात, थोड्याफार ज्याचा की फायदा जास्त प्रमाणात होत नाही, पण फुल नाही फुलाची पाकळी अशा फॅसिलिटी असतात. सगळ्यात मोठा पगार, प्रशिक्षण खर्च. आता ही भरती घेतली, विद्यार्थी कर्मचारी जॉईन झाले तर त्यांना डायरेक्टली एस टी महामंडळाची बस त्यांच्या हातामध्ये दिली जाणार नाही, किंवा कंडक्टर असेल त्यांचं प्रशिक्षण असतं. वर्कशॉपमध्ये जे कर्मचारी घेतले जाणार आहेत, भरती आहेत, त्यांना ट्रेनिंग पिरियड असतो की कुठल्या पार्ट, कुठलं वर्कशॉप कसं हँडल करायचं, कुठले प्रॉब्लेम, कुठलं डिपार्टमेंट, तुमचं काम, वेळ, सगळ्या सगळ्या गोष्टी प्रशिक्षण दिलं जातं. एस टी ड्रायव्हर चालक यांना सुद्धा प्रशिक्षण दिलं जातं आणि ते द्यावंच लागतं, कारण तो सरकारी नियम आहे आणि कुठलाही काम असेल त्याला प्रशिक्षणाशिवाय काम परफेक्टली होऊ शकत नाही. म्हणून प्रशिक्षण खर्च सुद्धा हा इथे विचारात घेतला जातो. दीर्घकालीन दीर्घकालीन जबाबदारी सगळ्यात महत्वाचा. आता सरकारला जर परमनंट भरती करायची म्हटलं तर म्हणजे लाईफ टाईम जेवढे कर्मचारी एकदा इन झाले शासकीय कोट्यामध्ये तर ते इनच होणार, त्यांना सगळ्या गोष्टीची फॅसिलिटी गव्हर्नमेंटला प्रोव्हाइड करावं लागणार आहे. आणि जर कॉन्ट्रॅक्ट बेसवर भरती झाली तर इथे सुद्धा तीन वर्ष म्हणजे काय छोटा टाइम पिरियड नाहीये मित्रांनो, भरपूर म्हणजे आयुष्यामध्ये आयुष्य बदलू शकतं दोन तीन वर्षामध्ये, मग ते अभ्यासाने बदलू शकतं किंवा इतर गोष्टी कसंही चांगलं वाईट होऊ शकतं मित्रांनो. तीन वर्ष टाइम पिरियड खूप जास्त आहे सरकारच्या दृष्टीने. आणि जे विद्यार्थी मित्रांना करिअर करायचं आहे त्यांना तीन वर्ष देणे तर परवडेबल नाही, कारण त्यांचं करिअर पुढे तीन वर्ष एक्सटेंड होत आहे. म्हणून त्या दीर्घकालीन जबाबदारी हा सुद्धा एक महत्वाचा इथे मुद्दा ठरत आहे भरतीला लेट होण्यास. पण जर या व्हिडिओची समरी पाहिली आणि ह्या आजच्या टॉपिकची समरी जर पाहिली तर भरतीला नेमकं लेट का होतंय, तर सगळ्यात मोठं, निवडणुका ज्यावेळेस आचारसंहिता चालू असते, निवडणूक असतात, त्यावेळेस कुठल्याच भरतीला वेगवान गती नसते. तुम्ही इतिहासाची पानं पलटून बघा, तुम्हाला याचं उत्तर मिळेल. खरं खरंच ह्या गोष्टीचा सगळ्यात जास्त इम्पॅक्ट पडतो. आणि महाराष्ट्रामध्ये सध्या स्थानिक स्वराज्य संस्था, नगर परिषद, जिल्हा परिषद याच्या सगळ्यांच्या निवडणुका सुरू आहेत आणि काही होणार आहेत. त्याच्यामुळं मागे पुढे सरकार डिपेंड असतं, कोणाचं होतंय कोणाचं नाही, सीट कुणाचे कुठे अवेलेबल होतात जास्त, त्या पण बऱ्याच गोष्टी मॅटर करतात त्याच्यामध्ये. म्हणून सरकार या गोष्टीवर जास्त फोकस करत नाही, कारण त्यांचा मुद्दा असतो या गोष्टीवरच करून पॉलिटिक्स करण्याचा. परंतु तो आपला मुद्दा नाही, सरकारने काय करायचं किंवा काय नाही. फक्त आपला मुद्दा एवढाच आहे, त्यांनी लवकरात लवकर भरती करायची, आपण आवेदन देत राहायचे, तर निवेदन देत राहायचे, तर कंटिन्युअस याच्या फॉलोअप मध्ये राहायचं, जेणेकरून आपल्या भरतीला एक योग्य गती निर्माण होईल आणि आपल्या विद्यार्थ्यांचं, काही विद्यार्थ्यांचं स्वप्न आहे ते त्यांचं पूर्णत्वास जाण्याकडे होईल मित्रांनो. ठीक आहे, आता या भरतीबद्दल जसंच अपडेट येईल तसं मी तुमच्यापर्यंत सगळ्यात अगोदर पोहोचेल मित्रांनो. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि तुमचे काही डाऊट असेल तर कमेंट करा, शंभर टक्के त्याचं मी उत्तर देण्याचा प्रयत्न करेन मित्रांनो. जय हिंद, बाय बाय, धन्यवाद, राम राम मित्रांनो.